विमानाचा प्रवास वेगवान आणि आरामदायी सुद्धा, मात्र आकाशात विमान उडत असताना जमिनीवरती त्या विमानांना नियंत्रित करणारी एक प्रणाली आहे. नेमकं विमानांवरती नियंत्रण कोण ठेवतं आणि विमानामध्ये अचानक बिघाड झाला तर पायलट्सला कशा पद्धतीनं सूचना मिळतात, पाहूया या विशेष रिपोर्टमधनं.
Mumbai त दिवसाला 900 विमानं लँड आणि टेक ऑफ करतात, तर 1500हून अधिक विमानं Mumbai वरून जातात आणि विमानांना कंट्रोल करतं air traffic control tower.
Actually यहाँ पे दो यूनिट है, एक SMC 2 है, SMC 1 है। SMC 2 में 1432 जो एक्टिव रनवे है उसके राइट साइड सारा मूवमेंट SMC 2 से होता है, बाकी लेफ्ट साइड जितना सारा है इस साइड सारा SMC 1 से होता है। जो अभी मेरे पास जो aircraft है, एयर इंडिया जो अभी वैकेट किया हुआ है, जो रनवे होल सॉर्ट ऑफ रनवे 2 से उधर खड़ा है, बाकी उधर खड़े हुए हैं। LI 623 ground, LI 623 taxi Yankee 1 Mike 4 Mike Mike 6 hold short of November 1.
विमानाच्या पायलटसोबत बातचीत करणं, त्यांना सूचना देण्याचं काम या ट्रॅफिक कंट्रोलमधून होतं.
एअर ट्रॅफिक कंट्रोलचं मेन उद्देश असतं की फ्लाईट्सला सेफ ठेवायचं, फ्लाईट्सला ऑर्डरली वेमध्ये फ्लाय करू द्यायचं, म्हणजे घिसाड घाई नको, मागे पुढे नको, ज्याचा जो ऑर्डर आहे त्या ऑर्डरनी फ्लाय करायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे त्यांना डिले नाही व्हायला पाहिजे, एफिशियन्सी राहायला पाहिजे. कारण डिले व्हायला लागलं तरी प्रॉब्लेम आहे. कारण जर आपण म्हटलं सेफ ठेवीन मी फ्लाईट, तर ॲट अ टाईम मी एकच फ्लाईट सोडीन ना, ते एकदम सेफ होईल. पण मी फक्त तेवढंच उद्दिष्ट माझं ठेवलं तर that will not be sufficient. So आम्ही आमचं उद्दिष्ट ठेवलं आहे सेफ, ऑर्डरली आणि एक्सपिडिशियस. तर हे तिन्हीला बॅलन्स करून आम्ही नेहमी चालत असतो. अँड ॲज I said, प्रत्येक स्टेजवर फ्लाईटचं स्टार्टिंगपासून की इंजिन जेव्हा स्टार्ट होतं तर तिथपासून त्याचं परत लँड होईपर्यंत इंजिन शटडाऊन करेपर्यंतचं याचे रूल्स एकदम तय आहेत. याचं स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर एकदम फिक्स्ड आहे आणि कंट्रोलर्स आणि पायलट सतत एकामेकाशी संपर्क साधत ते स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्सप्रमाणे काम करत असतात. म्हणून हे सगळं इतक्या चांगल्या तऱ्हेने होऊ शकतं.
एका तासात 46 विमानांच्या उड्डाणांवर लक्ष ठेवण्याची क्षमता या Mumbai च्या एअर ट्रॅफिक कंट्रोलची आहे. त्यामुळे एखादी चूक चांगलीच महागात पडू शकते.
एक aircraft ने बिना इंस्ट्रक्शन के ही रनवे की तरफ वो इधर ही गेट्स लाइन अप और वो क्रॉस करने के लिए रनवे के ऊपर आ गया, तो हमें पूरा सर्वेलेंस रखना होता है। तुरंत हमें अपने अराइवल को हैंडल करना होता है, अपने डिपार्चर को डिपार्ट होने से रोकना होता है ताकि दोनों aircraft एक दूसरे में क्रैश ना हो जाएं।
Mumbai चं हे एअर ट्रॅफिक कंट्रोल 22 मजली इमारती एवढं उंच आहे. एका शिफ्टमध्ये 10 कंट्रोलर काम करतात. दिवस रात्र हे काम सुरूच असतं.
कंट्रोल टॉवरवर जेव्हा विमानं लँड करत असतात, टेक ऑफ करत असतात आणि जमिनीवर त्यांचा फ्लो चालत असतो, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं ज्याला आम्ही म्हणतो व्हिज्युअल सर्वेलन्स, म्हणजे डोळ्यांनी त्यांच्यावर निगराणी ठेवायची, राईट, पाहून त्यांच्यावर निगराणी ठेवायची, कारण ती विमानं फार जवळजवळ असतात एकामेकाच्या. हवेत असताना ती एकामेकाच्या काही नाही तरी 6-7 किलोमीटर लांब असतात, पण जवळ असताना ते 50 मीटर 25 मीटरपर्यंत एकामेकाच्या जवळ असतात. तर रडारवर तितकं ॲक्युरेटली त्याचं मूल्यमापन होऊ शकत नाही, म्हणून व्हिज्युअल सर्वेलन्सची एरोड्रोम कंट्रोलवर फार गरज असते. म्हणून ते इतकं उंच बनवलं आहे की जिथनं मॅक्सिमम पार्ट ऑफ एअरपोर्ट दिसेल.
विमान उडताना अचानक कधी काय होईल हे अजिबात सांगता येत नाही. त्यामुळे अडचणीच्या वेळी विमानातल्या प्रवाशांचा जीव याच ट्रॅफिक कंट्रोलमधल्या कर्मचाऱ्यांच्या हाती असतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
121.5 मेगाहर्ट्झ आणि 406 किलोहर्ट्झ या HF आणि VHFच्या फ्रिक्वेन्सी इमर्जन्सी करता राखून ठेवलेल्या आहेत. प्रत्येक विमानात ती फ्रिक्वेन्सी नेहमी ऑन असते, प्रत्येक ATC सेंटरवर ती फ्रिक्वेन्सी नेहमी ऑन असते. तर जेव्हाही कुठली इमर्जन्सी होते तर pilot is suppose to give a call on that, ज्याला बरेच लोकांना माहिती असेल मेडे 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 असा कॉल येतो.
विमानाचा प्रवास जेवढा वेगवान आहे तितकंच वेगवान आणि डोळ्यात तेल घालून काम करण्याचं आवाहन इथल्या एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना असतं. मृत्युंजय सिंग, ABP Majha, Mumbai.